अतिवृष्टीने व अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील अनेक भागांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांची पिके वाहून गेली, शेतजमीन वाहून गेल्या. या पार्श्वभूमीवर नीलवसंत मेडिकल फाउंडेशनतर्फे दरवर्षी दिल्या जाणाऱ्या डॉक्टर वसंतराव पवार स्मृती पुरस्काराच्या आयोजनातील इतर खर्चाला फाटा देऊन ती रक्कम पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यक निधीला देण्याचे संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर प्राची पवार यांनी जाहीर केले होते. त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी संस्थेतर्फे आज एक लाख पंचवीस हजाराचा धनादेश श्री सुरेश बाबा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर प्राची पवार, सदस्य श्रीमती नीलमताई पवार, श्रीमती रंजनाताई पाटील यांच्या हस्ते विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. यावेळी श्री अरविंद लोखंडे, अप्पर आयुक्त सामान्य प्रशासन यांनी फाउंडेशनच्या कामाचे स्वरूप जाणून घेऊन भविष्यात शासन व फाउंडेशन एकत्रितपणे काही उपक्रम राबवू शकतील अशी आशा व्यक्त केली.
Nilvasant medical foundation and research सेंटरतर्फे आज फुल न फुलाची पाकळी म्हणून सव्वा लाखाचा धनादेश सगळेजण आज इथे जे उपस्थित आहे नीलवसंतचे सगळे मेंबर्स, योगदान समितीचे श्री सुरेश बाबा पाटील, सौ रंजना पाटील, श्रीमती निलिमा पवार, कस्तुरी पवार, मोहिनी गायकवाड आणि अजून इतर मेंबर्स जे आहेत ह्या सगळ्यांनी गेडाम साहेबांना, आयुक्त साहेबांना भेटून हा चेक सुपूर्त केला आहे. ही फुल न फुलाची पाकळी शेतकऱ्यांना उभारी देव एवढीच प्रार्थना करते आणि धन्यवाद.
नमस्कार. नीलवसंत फाउंडेशन नाशिकमध्ये काम करत आहे. डोळ्याचे ऑपरेशन्स, आरो वाटणं, जनरल चेकअप करणं अशी किंवा टॉयलेट्स बांधून देणं ही कामं ह्या संस्थेमार्फत केली जातात. हा चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि ह्या चॅरिटेबल ट्रस्टमार्फत डॉक्टर वसंतराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही योगदानचा कार्यक्रम घेत असतो आणि दरवर्षी आम्ही पुरस्कार देत असतो. तर ह्यावेळेस महाराष्ट्रामध्ये पुराने खूप हाहाकार झाल्यामुळे ह्यावेळेसचा कार्यक्रम जो सात ऑक्टोबरला दरवर्षी आम्ही घेत असतो त्याला एक लाख पुरस्कार देतो, मानधन देतो, मोमेंटो देतो, मानपत्र देतो आणि आम्ही भव्य असा कार्यक्रम दरवर्षी घेतो. पण ह्या वर्षी पुराची भयानक स्थिती बघून सगळ्या समितीनं असा निर्णय घेतला की आपण ह्याचा खर्च कमी करावा आणि त्यातून जे पैसे उरतील ते पूरग्रस्तांना द्यावे. म्हणून आम्ही जवळजवळ सव्वा लाख रुपयाची बचत केली त्या कार्यक्रमामध्ये आणि तो निधी आम्ही आज यांच्याकडे, कमिशनर साहेबांकडे आम्ही सुपूर्द केलेला आहे. आत्ताच आम्ही त्यांना भेटलो गेडाम साहेबांना आणि त्यांच्या हाती तो दिलेला आहे.
टॉप न्यूजसाठी सचिन गायकवाड, नाशिक.